आमच्या शाळेचे नाव आहे सार्वजनिक विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज पेठ. आमच्या प्रयोगाचे नाव आहे ज्वालामुखी. ज्वालामुखी हा प्रयोग निवडण्याचे कारण म्हणजेच वैज्ञानिक संकल्पना व सोपे व मनोरंजन ठिकाणे, जसे की रासायनिक अभिक्रिया आणि ज्वालामुखीतील उद्रेकाची नक्कल करणे हा आहे. या प्रयोगामध्ये बेकिंग सोडा म्हणजेच सोडियम कार्बोनेट व व्हिनेगर म्हणजेच ॲसिड टाकून स्फोट करणार आहोत.
या प्रयोगाचा वापर करून आपण ज्वालामुखीच्या उद्रेकाची माहिती करता येते. हा प्रयोग आपण घरच्या घरी किंवा शाळेत सहज करू शकतो. हा प्रयोग शैक्षणिक आणि खूप मनोरंजक आहे. हा प्रयोग मुलांना भूगर्भशास्त्र आणि ज्वालामुखीच्या निर्मितीची मनोरंजक अशी माहिती देते. विद्यार्थ्यांना ज्वालामुखीचे प्रकार ओळखण्यास मदत होते. विविध प्रकारचे अभ्यासात ज्वालामुखीच्या उद्रेकाचे प्रकार हे ओळखण्यास मदत होते.